नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय गाजराचा हलवा. तुम्हाला पण गाजराचा हलवा तर खूप आवडत असेल, पण गाजर किसायला खूप कंटाळा येत असेल, तर आज आपण एकही गाजर न किसता खूप टेस्टी आणि चविष्ट असा गाजराचा हलवा बनवणार आहोत. चला तर recipe सुरू करूया. गाजराचा हलवा बनवण्यासाठी दोन किलो गाजर घेतलेले आहेत. गाजराची साल काढून घ्यायची. गाजराची साल काढून झाल्यानंतर टोकाचा भाग आणि मागचा देठाचा भाग काढून टाकायचा आणि अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. छोट्या साईजचे तुकडे केल्यामुळे गाजर लवकर शिजणार आहेत, त्यासाठी छोटेच तुकडे करा. अशा पद्धतीने सगळे कट करून घ्यायचे गाजर. गॅसवर असं मोठं भांडं ठेवायचं, त्यामध्ये दोन टेबलस्पून तूप टाकायचं. कट केलेले गाजर टाकायचे. पाच ते सहा मिनिटं परतून घ्यायचे आहेत. छान असे परतून घ्यायचे तुपामध्ये. गाजर परतून झाल्यानंतर झाकण ठेवायचं, गॅस स्लो ठेवायचा आणि पाच ते सहा मिनिटं छान शिजवून घ्यायचे. बघा अशा पद्धतीनं छान शिजलेले आहेत. गाजर शिजल्यानंतर छान असे मॅशरनी मॅश करून घ्यायचे. गाजर छान शिजले तर मॅशरनी मॅश करायला फार वेळ लागत नाही, लगेचच मॅश होतात. दोन मोठे चम्मच मलाई टाकायची. अर्धा लिटर उकळलेलं दूध टाकायचं. दीड कप साखर टाकायची. आपण इथे झटपट गाजराचा हलवा बनवत आहोत, तर सगळं साहित्य सोबतच टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं. वीस ते तीस मिनिटं लागतील गाजरचा हलवा बनवायला. बघा छान असा घट्ट झालेला आहे आणि चार ते पाच मिनिटं लागणार याला. गाजराचा हलवा शिजून झालेला आहे. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे. मी इथं काजू, बदाम, चारोळी आणि किसलेलं खोबरं टाकलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. एक ते दीड चम्मच विलायची पावडर टाकायची. छान मिक्स करून घ्यायची. असा मस्त टेस्टी गाजरचा हलवा तयार आहे आपला. recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.